महाराष्ट्राला लाभलेला हा सह्याद्री म्हणजे भटक्यांची पंढरीच आणि हा सह्याद्री भटक्यांसाठी स्वर्गच. सह्याद्री तोच सह्याद्री ज्याच्या कुशीत वाढत असताना माझ्या राजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच सह्याद्रीत माझ्या राजांच्या पराक्रमाची साक्ष देत अनेक गडकोट उभे आहेत आणि माझ्या राजांनी उभ्या केलेल्या सह्याद्रीची साक्ष देणारा एक साक्षीदार म्हणजेच किल्ले हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड म्हणजेच दुर्ग भटक्यांची पंढरी. चला तर मग दुर्ग भटकंतीच्या या भागात सैर करूया हरिश्चंद्रगडाची आणि जाणून घेऊया इथली माहिती आणि इतिहास.
राम राम मंडळी, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका राईडमध्ये. खरं तर आता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात सह्याद्रीची सैर करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपण अशीच एक भ्रमंती करायला निघालो आहे जिला भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जातं, अर्थातच हरिश्चंद्रगड. खरं तर आपल्याला थोडा लेट झाला आहे, पण ठीक आहे, मॅनेज करून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
दिवस पहिला, शनिवारी सकाळी 12 वाजता आम्ही पुण्यातून नारायणगाव आणि तिथून राईट टर्न घेऊन पुढे पाचनई आणि पाचनई गावातून 3-3:30 वाजता ट्रेकिंगला सुरुवात करायची असं मस्त प्लॅनिंग करून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. पाचनई का? कारण इथून मार्ग सोपा आणि पर्यटकांची वर्दळही असते. कारण आम्ही ट्रेकिंगला जवळजवळ 4 वाजता सुरुवात करणार होतो, म्हणजे 2 ते 2.5 तासात आम्हाला कोकणकडा किंवा कमीत कमी हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर गाठायचं होतं. कारण होतं ते तिथलं जंगल आणि धुकं. जंगल एवढं दाट की कोणी रात्री ट्रेकिंगच करू शकणार नाही आणि धुकं एवढं भन्नाट की पुढचा रस्ता दिसणं सुद्धा कठीण. त्यामुळं लवकर जाऊन शनिवारी रात्रीचा मुक्काम गडावर करायचं असं भन्नाट प्लॅनिंग झालेलं. पण प्लॅनिंगमध्ये ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा नारायणगावातून राईट टर्न न घेण्याऐवजी आम्ही लेफ्ट टर्न घेतला आणि जुन्नरमध्ये पोहोचलो. जेव्हा जुन्नरमध्ये पोहोचलो तेव्हा आम्हाला समजलं आपण रस्ता चुकलोय आणि पाचनी मार्गे न जाता खिरेश्वर गावाजवळ आलोय. आम्ही असं ऐकलेलं की खिरेश्वर मार्गे जाणं खूप कठीण आणि जास्त वेळ ट्रेकिंग करावं लागणार, कमीत कमी तुम्हाला 5 तास चालावं लागणार आणि तेही जंगलातून धुक्यातून रस्ता शोधत. आणि मागच्या वर्षी घडलेली गोष्ट ही सुद्धा डोक्यात होती. ती 6 लोक जे खिरेश्वर मार्गे रात्रीचं ट्रेकिंग करत असताना हरवलेले.
खिरेश्वर गावाच्या अलीकडे हॉटेल महाराजा, तिथे आम्ही पहिलं पोटभर जेवण केलं आणि खिरेश्वर गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो.
मित्रांनो, आता आपण जेवण करून खिरेश्वरच्या मार्गाला निघालो आहे. तर तुम्ही हा रोड बघू शकता, हा थेट खिरेश्वरमध्ये जाईल आता. आणि खिरेश्वरमधून आपण गाडी वगैरे पार्क करून तिथून आपण ट्रेकिंगला सुरुवात करणार आहे. आणि आता जर तुम्ही वातावरण बघत असाल इथलं तर ढग वगैरे डोंगराला टेकलेले दिसतील, पण हे मी कॅमेऱ्यामध्ये कितपत तुम्हाला दाखवू शकतो हे नाही माहीत, पण खरंच अविस्मरणीय असा व्ह्यू आहे हा. म्हणजे कॅमेऱ्यात आणि शब्दात असं मांडता न येणारा असं हे दृश्य आहे हरिश्चंद्रगडाचं.
खिरेश्वर गावाकडे जाताना समोरचा नजारा बघून मनातली उत्सुकता अजून वाढली. तिथलं दृश्य एवढं भन्नाट की असं वाटू लागलं, स्वर्गाचं द्वारच एवढं भारी तर स्वर्ग कसा असेल. त्या विहंगम, भन्नाट, अविस्मरणीय, सुंदर अशा निसर्गाचा आनंद घेत आम्ही खिरेश्वर गावात पोहोचलो. हरिश्चंद्रगड हा ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्र डोंगर आहे. येथील शिखर अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात उंच शिखरांपैकी एक आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघताय अशा प्रकारे आपण पोहोचलोय बेस विलेजमध्ये खिरेश्वर. खरं तर आपण इथे खिरेश्वरमध्ये आता गाडी पार्किंग करणार आहे आणि ट्रेकिंगला सुरुवात करणार आहे.
खिरेश्वरमधून 15-20 मिनिटाची पायपीट करून आम्ही एक टप्पा पार केला.
एवढंच आहे आता, एक स्टेप कंप्लीट झाली आपली. एवढंच नाही, अजून 3 किलोमीटर जायचं आहे.
खिरेश्वर गावापासून 3-3.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण चेकपोस्ट जवळ येऊन पोहोचतो. पर पर्सन 30 रुपये याप्रमाणे तिकीट घेतले. चेकपोस्ट जवळ वाघदेवतेचे एका दगडावर कोरीव काम दिसते. तिथून डाव्या बाजूने गडाचा रस्ता आहे आणि त्या चेकपोस्ट जवळ काही मशीन देखील आहेत, ज्या पुढे अवघड ठिकाणी रेलिंग बसवण्याचं काम करत आहेत. आम्ही तिथे थोडी विश्रांती घेतली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप धमाल मस्ती मज्जा करत आम्ही 4:30ला सुरुवात केलेली आणि 7:30ला आम्ही ज्याला भटक्यांची पंढरी स्वर्ग म्हणून ओळखलं जातं त्या हरिश्चंद्र गडावर होतो. तिथलं वातावरण पाहून मन भारावून गेलं. आम्ही अशा ठिकाणी होतो की तिथं इंटरनेट नव्हतं, ओळखीचं कोणी नव्हतं आणि उद्याची चिंताही नव्हती. कोणाला कशाचं अन्सर नव्हतं करायचं. खरंच एक दिवस असंही जीवन जगून बघायला हवं. फक्त येताना सोबत कॅश ठेवा, इथं मोबाईल असूनही उपयोग नाही. वरती गेल्यावर समोर असणारं हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर दिसत होतं. महादेवाचं दर्शन घेण्याची ओढ झाली. आम्ही मंदिराकडे जायला सुरुवात केली. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या प्राकाराच्या भिंतीसमोर एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो. यालाच मळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनी गावातून वाहत जाते. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे. मंदिराच्या मागे असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीत खाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवली आहे.
मित्रांनो.
या खोलीत चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तप केलेले आहे असे स्थानिक गावकरी सांगतात. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यामधील कोनाड्यांमध्ये पूर्वी मूर्ती होत्या.
मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण 10व्या 11व्या शतकात झांज राजाने बांधलेल्या 12 मंदिरांमधील हे मंदिर आहे. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली घळ आहे. या घळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते. सभोवती प्रदक्षिणा मारता येते. आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं आणि पिंडीकडे कूच केली. केदारेश्वर मंदिर हे एका गुहेत असून तेथे वर्षभर पाणी असतं असं सांगितलं जातं. गुहेच्या मध्यभागी आणि पाण्यामध्ये सुमारे 5 फूट उंचच्या उंच सर्व पर्यटकांचं आकर्षण असणारी महादेवाची पिंड आहे, ज्यांचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला थंडगार पाण्यातून जावं लागतं. या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगितलं जातं, माहीत नाही किती खरं आहे आणि किती खोटं, पण हे मंदिर ज्या 4 खांबावर उभं आहे त्यांना 4 युगांसोबत जोडलं जातं. ते म्हणजे सत्य, द्वापर, त्रेता आणि कलियुग. आतापर्यंत जे मोडलेले 3 खांब आहेत ते म्हणजे द्वापर, त्रेता आणि सत्ययुग, आणि जो अजून शाबूत आहे दिसतो तो आहे कलियुग. असं म्हणतात हा खांब जेव्हा मोडेल तेव्हा कलियुगाचा अंत झालेला असेल किंवा होईल. वरती जेवणाची व राहण्याची सोय आहे. आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आणि जेवण बने तोपर्यंत आम्ही विश्रांती करत बसलो.
साहब लोग पहले करने का, फिर जूनियर लोग फिर बाद में.
हॅलो मंडळी, आता आम्ही पोहोचलोय इथं वरती गडावर, गडा टॉपला जवळजवळ 7 वाजता पोहोचलो आणि आता शेकोटी पेटवून बसलो शेकत,
सोबत चहा सुद्धा आहे,
सोबत चहा सुद्धा आहे आता.
दिला हैदराबाद यांनी.
आणि माझ्यासोबत म्हणजे चौघ जण आहेत मी धरून, हा धनिश, हा प्रजीश, जयेश, चैतन्य. आता एक एक जण आपल्याला एक्सपिरियन्स शेअर करतील की येताना कसे आलो आम्ही, म्हणजे कसा एक्सपिरियन्स होता त्यांचा, काय अडचणी आल्या.
मला नको
सुरुवात धनिशपासून.
अडचण तर मला काहीच नाही. तसं मी चाललो होतो बघा घरीच गावी, <laughs> एसटीत बसलेलो निवांत, पण हे चैतन्य साहेब एसटीतून उतरून घेऊन आले इथं गडावर. त्यात आता रस्त्यात बरंच काही मजा केली आम्ही. काय आता ट्रेक वगैरे करून आलोय, बाकी काय सांगायचं आता तुम्हाला. चहा पितोय, बाकी सांगतील चैतन्य भाऊ.
चैतन्य,
ओव्हरऑल ट्रेक हा जबरदस्त आहे. ज्यांना ॲडव्हेंचर करायची आवड आहे, इच्छा आहे, तर त्यांनी हमेशा करू शकता इथं हरिश्चंद्र. येताना जर यायचं असलं तर शिवनेरी पण आहे अवेलेबल, जर जुन्नरमधनं यायचं असलं पुणेमधनं तर दोन रूट आहे. तर हा जो आम्ही रूटने आलो आहे पुण्या साईडनं, तर तो 150 किलोमीटर तो ओके, त्याला कमीत कमी 3-4 तास लागतात. चांगलं आहे.
जयेश लिंबू सरबत पिया बरं का.
हिरेश्वर मार्गे आम्ही हरिश्चंद्रगड चढला, ज्याला महाराष्ट्राची ट्रेकची पंढरी असं म्हटलं जातं. त्या हरिश्चंद्रगडाच्या ज्या माथ्यावर हरिश्चंद्रगडाच्या मंदिरासमोर बसलोय, शेकोटी शकतोय. एक्सपिरियन्स छान होता, पण बिगिनर लोकांनी गाईड सोबत ट्राय केलेलं चांगलं आहे. Overall experience good.
Rajesh, आपका क्या?
बहुत बढ़िया था. सबसे पहले thanks बोलने के लिए हमारे चैतन्य नहाते साहब का था. उसने हमारा इतना अच्छा वाला ट्रैकिंग नहीं होता था, हम दूसरा एक जगह से पहले प्लानिंग किया था, बट
पाच नहीं से.
बट उधर से चैतन्य ने एकदम से किसी को भी नहीं बताया, सिर्फ मैप में लोकेशन चेंज करके यही रूट से लेके आया.
फसा गेला है इधर.
सिंपल ट्रेकचा अवघड ट्रेक करून घेतला.
एकदम बढ़िया था.
मजा आहे की नाही?
बट मजा आया. यस.
मजा
जो चाहे था वो मिला.
Overall thanks to Chaitanya.
Good morning मित्रांनो, आता सकाळचे 6 वाजलेत आणि तुम्हाला आम्ही जिथं राहिलेलो ते टेंट वगैरे दाखवतो. आम्ही या टेंटमध्ये राहिलेलो आणि आता इथून पुढं तुम्हाला पुष्करणी, कोकणकडा, तारामती शिखर हे सगळं दाखवीन. मित्रांनो, या आहेत त्या पुष्करणी. पूर्वीच्या काळी या पुष्करण्यांमध्ये देव ठेवला जायचा, पण आता काही ठिकाणी देव दिसतो तर काही ठिकाणी दिसत नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल पुष्करणी म्हणजे काय? पूर्वीच्या काळी विहिरीच्या तळाला जायला ज्या पायऱ्या केल्या जायच्या त्याला पुष्करणी म्हणतात. ह्या देवळांच्या समोरच एक तलाव आहे. तलावात जायला पायऱ्या आहेत आणि त्या तलावात पाणी राहतं.
मित्रांनो, पुष्करणी पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आहे कोकणकड्याकडे. ज्या कोकणकड्याला पाहण्यासाठी लोक महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून येतात. त्या कोकणकड्याकडे जातानाचा रस्ता हा घसरणीचा आहे. पाऊस पडल्यानंतर तर इथं चालणं मुश्किलच होऊन जाईल असं आहे. त्यामुळं जाताना थोडं जपून आणि बेतानं. चला बघू मग कोकणकडा.
मित्रांनो, हरिश्चंद्रगडाचं सगळ्यात आकर्षणाचं ठिकाण म्हणजे हा कोकणकडा, जिथं आता आपण आहोत. ह्या कोकणकड्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा उभा वगैरे नाही, हा अंतर्वक्र आहे. याची उंची सुमारे 3-3.5 हजार फूट आहे. या कड्याला भेट देण्यासाठी लोक महाराष्ट्रातूनच नाही तर पूर्ण देशभरातून येतात.
मित्रांनो, आता कोकणकडा पाहून झाल्यानंतर आपण कोकणकड्याच्या डाव्या बाजूने असणाऱ्या बारीक आणि जंगलाच्या रस्त्याने आपण पोहोचलेलो आहोत तारामती शिखराच्या पायथ्याशी. तारामती शिखरावर जाण्यासाठी असं लोखंडाच्या पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत, तर त्या चढून आपल्याला वरती जावं लागतं. तारामती शिखर हे अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्यात उंच असा डोंगर आहे, असं उंच असं ठिकाण आहे. चला मग आपण त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिथून कसा सह्याद्रीचा आपला नजारा दिसतो, सह्याद्रीचं पावसाळ्यात परिधान केलेलं सुंदर रुपडं कसं दिसतं ते आपण तारामती शिखरावर जाऊन बघू.
मित्रांनो, आपण कोकणकडा करून अशा रूटनं तारामती पीककडे येतोय आणि हा तो तारामती पीक. आपल्याला तिथं त्या टोकाला जायचं आपल्याला. तिथून मग परत खाली आपण जिथून ट्रेकिंगला सुरुवात केली ती ज्या मंदिरापासून, हरिश्चंद्रेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी उतरायचं आपल्याला. तर बघू आता पुढचा प्रवास, जाऊ आपण तिथून. तिथे गेल्यावर तुम्हाला तिथून व्ह्यू दाखवतो. खरंच एक नंबर व्ह्यू आहे. असं वाटतं यार, स्वर्गात जाण्यासाठी मरण्याची खरंच गरज नाही आहे. स्वर्ग बघायचा असेल तर ना तुम्ही एक वेळेस सह्याद्रीला भेट द्या. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर.
मित्रांनो, तारामती शिखर पाहून झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.